नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील नमो शेतकरी योजनेसंदर्भात शेतकऱ्यांना एक महत्त्वाची प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांना वाटत आहे की आता नमो शेतकरीचा 6वा हप्ता आमचा कोणत्या तारखेला येणार, त्याची तारीख जाहीर झालेली आहे का? नमो शेतकरीचा 6वा हप्ता 2000 रुपयाचा येणार का 3000 रुपयाचा येणार? याचबरोबर PM किसान संदर्भात सुद्धा एक मोठा अपडेट आलेला आहे. मग नमो शेतकरी आणि PM किसान संदर्भातलं मोठा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याची तारीख आणि नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याची अमाऊंट जेवढी आहे ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्यातील 92,66,000 शेतकरी नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासाठी पात्र झाले, त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू आहे. नुकताच राज्याचा अर्थसंकल्प सादर झाला आणि या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासंदर्भात काही तरतूद झालेली आहे का असं शेतकऱ्यांना वाटत आहे. परंतु नमो शेतकरीचा 6वा हप्ता 3000 रुपयाचा होणार, म्हणजे नमो शेतकरीचा 6वा हप्ता 3000 रुपयाचा येणार असं शेतकऱ्यांना वाटत होतं आणि 6000 रुपयाऐवजी 9000 रुपये नमो शेतकरी अंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक भेटणार असं शेतकऱ्यांना वाटत होतं, अशी तरतूद होणार असं वाटत होतं. परंतु अद्यापर्यंत नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत तरतूद केली नाही. आता बरेच सारे शेतकरी विचारतील की दादा, आता नमो शेतकरीचा 6वा हप्ता किती रुपयांचा येणार? तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की नमो शेतकरीचा 6वा हप्ता जो येणारा तो 6वा हप्ता आहे तो 2000 रुपयाचा येणार आहे, कारण की 3000 रुपयाचा येणार होता. परंतु या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत त्यांनी कोणतीही तरतूद केली नाही. त्यामुळे नमो शेतकरीचा 6वा हप्ता फक्त 2000 रुपयाचा येणार आहे आणि नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासाठी राज्यातील 92,66,000 शेतकरी पात्र झालेले आहेत. त्यामुळे राज्यातील 92,66,000 शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा 6वा हप्ता या मार्च महिन्यामध्येच जमा होणार. आता कोणत्या तारखेला जमा होणार याची तारीख मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल. परंतु नमो शेतकरीचा 6वा हप्ता जमा होण्याकरिता शेतकऱ्यांना महत्त्वाची 4 कामं करायची आहेत. त्या 4 कामामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं लँड रेकॉर्ड यस असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, ती बाब तुमची यस असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर तुमचं PM किसानची KYC तुम्ही अद्यापर्यंत जर केलेली नसेल तर तुम्हाला PM किसानची KYC करणं अत्यंत बंधनकारक आहे आणि महत्त्वाचंसुद्धा आहे. याचबरोबर तुम्ही जर अद्यापर्यंत फार्मर ID म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र किंवा किसान कार्ड जर काढलेलं नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर ते काढून घेणं बंधनकारक आहे. सध्या जरी बंधनकारक नसलं तर भविष्यामध्ये तुम्हाला PM किसान आणि नमो शेतकरीसाठी बंधनकारक ठरवलं जाणार आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी दुसरी एक आनंदाची बातमी म्हणजे ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा पहिला आणि दुसरा हप्ता भेटला होता, परंतु तिसरा हप्ता, चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता भेटला नव्हता. तर त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीच्या मागचे 3 हप्त्याचे 6000 आणि ह्या येणाऱ्या हप्त्याचे 6व्या हप्त्याचे 2000 रुपये असे मिळून 8000 रुपये एकत्रितपणे नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याबरोबर त्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे त्यासुद्धा शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. याबरोबरच राज्याचे आपण जर पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ होणार, परंतु या अर्थसंकल्पामध्ये तर याची वाढ झालेली नाही. त्यामुळे नमो शेतकरीचा 6वा हप्ता 2000 रुपयाचा येणार. परंतु PM किसान संदर्भात छोटंसं दिलासादायक अपडेट आहे, ते म्हणजे देशाचे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून PM किसान संदर्भात महत्त्वाचा अपडेट देण्यात आलेला आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर PM किसानचे जेवढे काही मागील हप्ते शेतकऱ्यांचे थकीत आहेत ते लवकरच त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार, कारण की काही शेतकऱ्यांचे लँड शेडिंगच्या प्रॉब्लेममुळं PM किसानचे हप्ते थकीत आहेत. ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत PM किसानचा 17वा, 18वा किंवा मागचा 19वा हप्ता आलेला नसेल तर ते सगळे हप्ते एकत्र येणार आहेत आणि या 2-4 दिवसामध्ये ते येणार आहेत. याचबरोबर PM किसानचा 15वा, 16वा किंवा अद्यापर्यंत 5-5, 6-6, 8-8 हप्ते काही शेतकऱ्यांना PM किसानचे थकलेले आहेत, त्यामुळे ते सगळे हप्ते या 2-4 दिवसामध्ये जमा होतील. कारण की अशी माहिती देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून कालच त्यांनी दिलेली एका मीडियासमोर त्यांनी बोलताना पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ती माहिती दिलेली आहे. आता महत्त्वाचा विषय तो म्हणजे नमो शेतकरीचा. तर नमो शेतकरी संदर्भात मी तुम्हाला स्पष्ट सांगत आहे, नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ होणार अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. परंतु या अर्थसंकल्पामध्ये अद्यापही नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत कोणतीही यांच्या अर्थमंत्री किंवा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून कोणतीही तरतूद केली नाही. त्यामुळे नमो शेतकरीचा 6वा हप्ता फक्त 2000 रुपये येणार आहे, 3000 रुपयाचा येणार नाही आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे नमो शेतकरीचा 6वा हप्ता कोणत्या तारखेला येणार. मित्रांनो, हे तर स्पष्ट आहे की या मार्च महिन्यामध्ये नमो शेतकरीचा 6वा हप्ता राज्यातील 92,66,000 शेतकऱ्यांना 2000 रुपयाचा येणार, हे मात्र स्पष्ट आहे. परंतु जवळपास या 20 मार्चपर्यंत नमो शेतकरीचा 6वा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये येऊ शकतो. तर मित्रांनो, अजून काही नमो शेतकरी आणि PM किसान संदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.